नमस्कार, मी ANCHOR AKSHATA, आपल्या मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजच्या स्पेशल रिपोर्टचा विषय आहे इंद्रायणी पूल दुर्घटना, जबाबदारी कुणाची? पूल पर्यटनासाठी नव्हता, स्थानिकांनी अडवल्यावर अरेरावी केली जाते. ही धक्कादायक दुर्घटना घडली आहे पुण्याजवळ कुंडमळा येथे. इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळल्याने अनेकांचे प्राण धोक्यात आले होते. या पुलाचा उपयोग हा स्थानिकांसाठी जीवनावश्यक मार्गासाठी केला होता, पण गेल्या काही वर्षात हा पूल सेल्फी पॉइंट आणि थरारक अनुभव म्हणून बाहेरगावच्या पर्यटकांमध्ये प्रसिद्ध झाला. स्थानिकांनी अनेकदा अडवण्याचा प्रयत्न देखील केला, पण पर्यटकांकडून अरेरावीचा अनुभव आला असा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. पण प्रश्न असा आहे की या अपघाताला जबाबदार कोण आहे? प्रशासनाचे दुर्लक्ष झाले का? आणि हा पूल बंद का करण्यात आला नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दुर्घटनेनंतरही राजकारण का केलं जाते? पूल कोसळल्यानंतर राजकारणाचे रूप घेणारी ही दुर्घटना आता आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्यात अडकली आहे. उबाठाच्या नेत्या sushmaandhare यांनी सरकारवर निशाणा साधत म्हटलंय, हे सरकार अपयशी ठरले, सार्वजनिक सुरक्षिततेला प्राधान्य नाही, पर्यटकांच्या जीवाशी खेळ होतोय आणि त्यावर कोणतीही ठोस कारवाई दिसत नाही. यावर भाजपचे मावळचे माजी आमदार balabhegade यांनी प्रत्युत्तर दिले. हे राजकारणाचं नाट्य आता बंद करा. या आधीच याच पुलावर काही स्थानिक आमदारांनी पर्यटन वाढवण्यासाठी प्रस्ताव दिला होता, तेव्हा कोणी विरोध केला नव्हता. यावर स्थानिक आमदार sunilshelke यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मी अनेक वेळा प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून देखील या पुलाची देखभाल आणि सुरक्षेची मागणी केली होती, पण ती दुर्लक्षित झाली. आता जबाबदारी झाकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि म्हणूनच या तिघांमध्ये सुरू झालेली ही शाब्दिक चकमक, यामधून जनतेला नेमकी उत्तरे मिळत आहेत का, की ही केवळ जबाबदारी झटकण्याची राजकीय धुळफेक आहे? जनतेच्या प्रश्नांवर राजकारणाची धूळ बसू द्यायची का, की खऱ्या दोषींना जबाबदार धरलं जाईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.